So hey guys, good morning. आज आहे नेक्स्ट डे आणि अं, आम्ही म्हणजे मी अगोदरच उठलेली आणि नाश्ता म्हणजे चपाती भाजी वगैरे, चपाती झाल्या, चाय वगैरे पिऊन झाले, दूध गरम करत ठेवले आणि हे पण उठले. चंगू आता उठले म्हणून आत्ताच ब्लॉगिंग स्टार्ट केले, कारण की आवाज केला असता तर तो पण उठला असता. आणि ही, ही आले यांची मैत्रीण आणि मी यांना दिले काम, लसूण साफ कराय.
आई मा सोड केसा.
आणि ही लबाडी बघा, हे लबाडी टाकले, तिला पण टाकली करून ठेवशील. हर्षू good morning.
Good morning.
माही,
Maya.
अरे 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 अरे, ये टकली बुटकी,
Mummy, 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 मला हात मारा.
तू तिच्याकडे केस का देते?
मम्मी, मम्मी,
ए गुंडी बनेगी तू, गुंडी बनेगी.
गुड्डी बनेगी क्या? गुड्डी बनेगी.
देऊ नको, देऊ नको. जाम जाम लबाड आहे, जाम लबाड आहे. अरे
अरे कसलं कसलं टाकलं आलंय? टाकलो का त्यात असं? का टाक? का?
का मस्ती करते तू? काम दिलेत ना तुम्हाला मी, काम दिलेत ना, मग करा काम पटापट, काम करा. अरे ए हर्षू नाही, चल तू उठलास, ब्रश करून घे आता. सो हे गाईस, आम्ही चाललो आता दवाखान्यामध्ये रेडी होऊन, जेवण केले पॅक आणि सासू सासरे पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. आणि आता आम्ही निघालो डब्बा द्यायला. मेन म्हणजे ते राज नाहीच बोलत होते, पण आम्हाला पण त्यांना भेटायचं आहे म्हणून त्यांना चाललो. चला तुम्हाला पण दाखवते त्यांना. हर्ष कुठे चालला? दाखव पप्पांना. बोल कुठे चाललाय तू? पप्पाला देखाने को जा रहा है. माई तू पण पप्पाला बघायचं ना? हा माई तर खुश आहे. तो चला आपण नंतर भेटू. फायनली आम्ही पोचलो दवाखान्यात आणि इथे दीर आणि सासू सासरे पण आहेत. राजला फर्स्ट फ्लोअरवर ठेवलेलं म्हणून आम्ही वरती जात होतो आणि कोणाला माहिती नाही मी व्हिडिओ काढते, मी ब्लॉगिंग करते, म्हणून मी त्यांच्या मागूनच होती. राज बसला होता, तो खरंच अक्षरशः कंटाळलेला आणि ऑपरेशन केल्याच्यानंतर त्याचा हात पण दुखत होता. त्याचा हात काय जास्त दुखत होता म्हणून सिस्टरला बोलवून त्याला चेक करायला लावलं.
त्यांनी चेक केलं आणि तेच सांगितलं की थोडं ऑपरेशन झालं मग थोडंफार दुखणारच. आणि ते चंगू मंगू त्याच्या पप्पाला भेटले होते आणि मी पण भेटली होती. इथे थोडा वेळ त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला, कारण की त्यांना एकटं वाटत होतं आणि हात पण दुखत होता. थोडा वेळ राहिलो, जेवण वगैरे खायला सांगितलं आणि थोड्या वेळात लगेच निघालो. निघायचं नव्हतं, त्यांच्याकडेच बसावशी वाटत होती, पण काय करणार, घरी जायला सगळ्यांना चंगू मंगू खूप हैराण करावे लागलेली. थोडा वेळ थांबून निघालो, पण आज ना वोटिंग डे होता म्हणून ना रिक्षा पण लवकर भेटत नव्हते. अर्धा पाऊण तास झाला बसलो तरी काही रिक्षा भेटत नाही. चंगू पण थकलेला आणि मंगू तर झोपूनच गेलेली आणि मी पण फार थकून गेली होती. माझी सासू तर वाट बघून म्हणजे त्यांना तिकडे जायचं होतं, जे ऑफ झालेत ना आमच्या फॅमिलीमध्ये, तिकडे गेली. आणि मी शेवटी बोलली आता मी काय बसणार नाही, मी चालतच जाते. मग मी चंगूला घेऊन आणि माईला उचलून चालतच निघाली. आणि खरं सांगू ना, एवढं ऊन कडक होतं ना, एवढी मी थकलेली, माझ्यासोबत चंगू पण थकलेला. एवढा मोठा रोड आणि त्याच्यामध्ये ऊन, हायवे रोडच आहे, खूप कंटाळा आला, अक्षरशः खूप कंटाळा आलेला. काय करणार, रोडवर तर थांबणार नाही, शेवटी घरी तर जायलाच लागणार. मग काय चालत चालत निघाले. शेवटी आपल्या गल्लीत आलो आणि नंतर माई उठली आणि तिला मी चालायला बाबा मी फायनली घरी पोचली. मला एवढं बरं वाटलं ना, मी तुम्हाला काय सांगू.
फायनली पोचली बाबा. यांना कामं करून भांडी बिंडी घासून आता निवांत बसले तर तुम्हाला मी सांगितलं की हा त्याच्या बाप्पांचं ऑपरेशन झालंय आणि ते ठीक आहेत. उद्यापर्यंत त्यांना डिस्चार्ज भेटणार. बहुतेक तर बोलतायत सकाळी नाही तर संध्याकाळपर्यंत. हे पण वैतागले जाऊन येऊन. ना झोपवते, संध्याकाळी उठून बघू, संध्याकाळचं संध्याकाळी. सो हे गाईस, आता उठलोय. मेन म्हणजे उठलो नाही. ए तानू इथे घरात ये तू. ही येते उठवायला. ही झोपलो असतो ना आम्ही तरी पण ही दरवाजा खाट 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 करते आणि उठवून ठेवते आम्हाला. जो पोलिसांकडे व्हिडिओ पाठवते आता मी, आम्हाला झोपून देत नाही. साडेसहा झालेत, उठलोय आम्ही आता. तर चाय बी पिऊ, थोडं खरंच कण थकल्यासारखं वाटतं. चाय वगैरे पितो, मग संध्याकाळची जेवणाची तयारी. एकटे होतं तर काय वाटायचं नाही, राज पण असलं तरी काही वाटायचं नाही, काहीतरी आपलं बनवून होऊन जायचं. पण आता सास ससूरजी आले आहेत त्यांच्यासाठी तर पोचवायलाच लागेल टायमावर. तर चला बघूया आज काय बनेल जेवण. कंटाळा आलाय. नाच माई नाच नाच पिऊ. सो गाईस, आता मी पटापट जेवण पण बनवून घेतलंय. पटापट झाली भाजी चपातीच बनवली आहे. खरंच कंटाळा आहे. आणि सासू तर नाही आहे जेवायला, ती तिकडे मी बोलले ना आमच्या रिलेटिव्हमध्ये ऑफिस आहे त्यांच्याकडेच गेले. हां, आज जेवायला नाही आहे, तर मी आणि सासरे आणि हे चंगू मंगू आहेत. भाजी चपातीच बनवून घेतले आणि साडेआठच वाजलेत आणि माझं जेवण बनवून पण झाले. आता ही चंगूचे थोडे नखरे चालू आहेत. पडशील तर थोडं हिला बघते आणि मग सासऱ्यांना जेवण विचार. मी लागली जेवायला, खरंच भूक लागले.
आणि तुम्हाला माहिती आहे मी जेवायला पण कशी लागले बघा. हे असं त्याच्यामध्ये हे चिडणं रडते ते रडते चालूच आहे, घेऊन बसले. आणि ह्यांचा पण जेवणाचा काढला, पण मी व्हिडिओ चालूच नव्हता ठेवला. हे बघा हे असं चालूच असते. चला मी जेवून घेते, मी जेवून घेते, खरंच मला जाम भूक लागली. जेवून घेतलं आणि पटापट भांडी पण घासून घेतली. तुमच्याशी भांडी घासता घासता बोलून माझी पूर्ण भांडी पण झाली. आता पटापट झाडू मारून घेते. पूर्ण दिवसामध्ये जो टाईम मला पाहिजे होता तो टाईम हाच आहे. आता अंथरूण वगैरे टाकून झाले, आता मी झोपणार. आणि याचा दणक निघालेलं तेच मम्मीला दाखवत होता, तर ते कापून घेतलं. पूर्ण ये धावपळीचा जो पूर्ण दिवस झाला ना त्याच्यामध्ये मला हा टाईम पाहिजे होता. आता साडेदहा होतील, ह्यांना झोपवते. मग मला मी ते एवढं लवकर झोपणार नाही कारण की व्हिडिओ एडिट करायचं आहे. पण बोलतात ना अंग टाकून राहिलं ना का मग काय एवढं थकवट वाटणार नाही. आणि खूप आज मी धावपळ केली, आज माझा खूप धावपळीचा दिवस गेला, ते तुमच्यासोबत शेअर केल केलाच आहे मी.
मी महिने हात करता हात करता हात करते ना हात करते ना करते ना.
खरंच गाईज भरपूर थकली आहे मी आज, एकदम मनापासून माझा धावपळीचा दिवस गेला. तर चला आज एवढं, उद्या परत भेटूया. Tata, bye bye bye, good night.
Bye bye.
चला हे चालूच राहते आमचं. हे हे.